नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल, Anil Mahapure Study Studio या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 सप्टेंबर आणि 20 सप्टेंबर रोजी जेवढ्या काही महत्त्वपूर्ण चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न बनतील ते आज मी तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बघा मित्रांनो, आपल्या पुढे पहिला प्रश्न दिला आहे, नवी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? बघा मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. या प्रश्नासोबतच आपण काही महत्त्वपूर्ण पॉईंट सुद्धा घेणार आहेत. एकाच प्रश्नामध्ये आपण खूप सारे प्रश्न डिटेलमध्ये बघणार. चला तर मित्रांनो, बघा, या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे, पहिले मी तुम्हाला उत्तर सांगतो आणि हा पूर्ण हा प्रश्न आपण डिस्कस करूया. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ते असणार आहे आतिशी, बघा, आतिशी मार्लेना. बघा, आतिशी मार्लेना यांना दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आता बघा मित्रांनो, या कोणाची जागा घेणार आहेत? तर ह्या घेणार आहेत अरविंद केजरीवाल. बघा, ह्या अरविंद केजरीवाल यांची जागा घेणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे अरविंद केजरीवाल हे मित्रांनो दिल्लीचे हे सातवे मुख्यमंत्री होते आणि आज आम आदमी पार्टीचे दिल्लीचे हे पहिले मुख्यमंत्री होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे आतिशी मार्लेना या दिल्लीचे कितव्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहे मित्रांनो? तर आठव्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. सातवे मुख्यमंत्री कोण होते? अरविंद केजरीवाल हे होते. आता बघा मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांनी आपल्या पदाचा त्याग केला आहे आणि यांचा कार्यकाळ सांगायचा झाला तर ते लक्षात ठेवा तुम्ही, 14 फेब्रुवारी 2015 रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. तर त्यांनी बघा 17 सप्टेंबर, बघा 17 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या पदाचा त्याग केला आहे. म्हणजे एकूण 9 वर्ष ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता अरविंद केजरीवाल यांच्या नावाचा उल्लेख झाला, तुम्हाला बऱ्याचशा वर्तमानपत्रामध्ये अरविंद केजरीवाल यांच्याविषयी तुम्हाला काही ना काही माहिती दररोज मिळत आहे. चला तर बघूया आम आदमी पार्टी. बघा मित्रांनो, एपीपी. आता एपीपी याचा फुल फॉर्म तुम्हाला माहितच असेल, याला आपण म्हणतो मित्रांनो आम आदमी पार्टी. बघा, आता आम आदमी पार्टी याची जी स्थापना होती मित्रांनो, याचे जे फाउंडर आहेत ते आहेत अरविंद केजरीवाल, हे सुद्धा तुम्हाला माहितच असणार आणि हे लक्षात ठेवा तुम्ही, केजरीवाल. आता यांनी आम आदमी पार्टीची स्थापना केव्हा केली होती मित्रांनो? तर बघा, 26 नोव्हेंबर 2012 ला आम आदमी पार्टीची त्यांनी स्थापना केली होती. आणि बघा मित्रांनो, आता अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे एकूण 9 वर्ष सीएम राहिले आहेत. तर आपल्याला गैरसमज होऊ शकतो की हे सर्वाधिक काळ राहणारे सीएम आहेत, परंतु तसं नाही मित्रांनो. बघा, दिल्लीचे सर्वाधिक काळ सीएम जर आपल्याला विचारला तर त्या बघा मित्रांनो, सर्वाधिक काळ बघा तुमच्या पुढे मी इथे लिहून देतो, सर्वाधिक काळ दिल्लीचे जे सीएम होतात त्या होतात शीला दीक्षित. बघा, शीला दीक्षित. आणि शीला दीक्षित या बघा एकूण 15 वर्ष आणि 25 दिवस दिल्लीच्या सीएम होतात. म्हणजे दिल्लीच्या सर्वाधिक काळ सीएम राहणारी व्यक्ती जी आहे ती आहे शीला दीक्षित. हा पॉईंट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता आम आदमी पार्टी मित्रांनो, आम आदमी पार्टीला राष्ट्रीय दर्जा प्राप्त आहे. म्हणजे आम आदमी पार्टीचं चिन्ह काय आहे मित्रांनो? झाडू आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे. आता बघा, आम आदमी पार्टीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा केव्हा मिळाला आणि कोणत्या ॲक्टनुसार मिळाला हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा.